पालक पराठे बनवायची एकदम सोपी पद्धत सांगितलेली आहे. ही चटणी कशी बनवायची ही सुद्धा याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर नमस्कार, मी Priya make it tasty मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करते. तर इथे मी एक जोडी पालकाची घेतलेली आहे, स्वच्छ निवडून त्याला तीन चार पाण्याने धुवून घेतलेलं आहे. पावसाळ्यामध्ये पालेभाज्यांवर बरीचशी माती असते, तर तीन चार पाण्याने याला धुवून घ्यायचं आहे आणि बारीक अशी चिरून घ्यायची आहे. जितपत बारीक होईल तितपत बारीक अशी चिरून घ्यायची आहे, किंवा मग तुम्ही चॉपरमध्ये सुद्धा हे बारीक करू शकता. तर याने काय होतं, आपल्याला शिजवून घ्यायची गरज नाही. काय होतं, शिजवून घेणे आणि मग नंतर थंड करणे करणे ते एवढं आपल्याला सकाळच्या घाईत टाईम नसतो. तर मी याला असं बारीक चिरून घेतलेलं आहे. नंतर एका मोठ्या पातेल्यामध्ये याला काढून घेऊया आपण, ज्याच्यामध्ये आपल्याला कणिक भिजवून घ्यायची आहे. तर याच्या याच्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. तर दोन हिरव्या मिरच्या, त्याच्यामध्येच दोन तीन लसणाच्या कळ्या आणि थोडंसं जिरं घेतलेलं आहे अर्धा चमचा. याला छानपैकी ठेचून घ्यायचं आहे. अरे आता याच्यामध्ये मी पालकामध्ये मीठ टाकलेलं आहे, जितकं आपल्याला कणकीला लागेल इतकं. तर हे सगळं मीठ याच्यामध्ये एकसाथच टाकून घ्यायचं आहे आणि याला छानपैकी कुचकरत असं मिक्स करायचं आहे. याने काय होतं, पालक एकजीव होऊन जातो, याचं पाणी वेगळं होतं आणि त्याच पाण्यामध्ये आपण कणिक भिजवू शकतो. एक्स्ट्रा पाणी घालायची गरज पडत नाही आणि पडलीच तर एक कपभर पाणी इतकं लागतं, त्याच्यापेक्षा जास्त लागत नाही. तर तुम्ही बघू शकता किती मऊ झालेला आहे पालक हा. तर शिजवून घ्यायची गरज पडली नाही आणि मग गार व्हायला तितकाच टाईम लागतो, त्यामुळे आपण ती प्रोसेस स्किप केलेली आहे. तर मी इथे दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि दोन चमचे बेसन टाकलेलं आहे. बेसनाने चव वाढते पालक पराठ्याची. तर इथे अर्धा चमचा मी ओवा टाकलेला आहे. त्यानंतर हे ठेचलेला लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट टाकलेली आहे, थोडीशी हळद टाकलेली आहे. आता याला मिक्स करूया. मीठ आपण आधीच टाकलेलं आहे. तर याला पाणी जर लागलं तर वाटणामध्ये ज्या खलबत्त्यामध्ये थोडंसं पाणी होतं ते मी याच्यामध्ये टाकून घेत आहे. तर हे अर्धा कप पाणी आहे आणि वरून मला लागणार तर वरून मला फक्त अर्धा कप पाणी लागलं, म्हणजे टोटल मी याच्यामध्ये एक कप पाणी यूज केलेलं आहे. आणि आधी कणिक भिजवली की ती थोडीशी घट्टसर असावी. त्याने काय होतं, आपण रेस्ट करायला जेव्हा ठेवतो कणकीला तर तेव्हा ते थोडंसं सॉफ्ट होऊन जाते नंतर. तर मी आधी थोडीशी दाटसर अशी कणिक भिजवून घेतलेली आहे आणि त्याला रेस्ट करायला ठेवलेलं आहे. तर आपण इथे चटणीची तयारी करूया. तर मी तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या तिखट आहेत त्याच्यामुळे तीन घेतलेल्या आहेत. जर फिक्क्या असेल तर तुम्ही पाच सहा घेऊ शकता. आणि त्याच्यामध्ये मी एक पिकलेला टोमॅटो घेतलेला आहे, तो सुद्धा तेलामध्ये छानपैकी परतून घ्यायचा आहे काळपट होईपर्यंत. तर तुम्ही आता बघू शकता ही जी कणिक आहे ही अशी सॉफ्ट झालेली आहे, थोडीशी मऊ झालेली आहे. तर याला आपण एकजीव करून घेऊया. पालेभाज्या असल्या की त्याला थोड्या वेळाने पाणी सुटतं, त्याच्यामुळे ही कणिक जास्त मऊ झालेली आहे. म्हणूनच आपण आधी घट्टसर असा कणकेचा गोळा भिजवून घेतला होता. तर आता याचे आपण पराठे लाटून घेऊया. तर एक छोटासा गोळा घेतलेला आहे. याला तेलाची चाकी वगैरे करायची काहीच आवश्यकता नाही, फक्त पीठ घेऊन आपण याला लाटून घ्यायचं आहे. नंतर आपण तव्यावर याला तेल घालून व्यवस्थितपणे भाजून घेऊया. दोन्ही एकूण आपल्याला आधी भाजून घ्यायचं आहे, नंतर याच्यावर तेल टाकायचं आहे. खूप जण काय करतात, टाकता टाकताच त्याच्यावर तेल टाकून घेतात आणि मग त्यांनी काय होतं, तो पराठा असा कच्चासर होतो. एक तर तेलातही होत नाही, एक तर कच्चाही म्हणजे तसाही होत नाही, तो कच्चा पण राहतो आणि तेल असतं त्याच्यामध्ये सगळं खूप सारं. तर आधी आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे, नंतर याच्यावर तेल टाकून घ्यायचं आहे. त्यांनी काय होतं, प पराठे एकदम मऊ होतात आणि टिफिनमध्ये दिले तर संध्याकाळपर्यंत किंवा दुपारपर्यंत छान राहतात. प्रवासातही तुम्ही हे नेऊ शकता. तर तुम्ही बघू शकता आता आता हा पराठा झालेला आहे. याला काढून घेते आणि सगळे पराठे अशाच प्रकारे बनवून घेते. तर आता आपण चटणी बनवून घेऊया. तर मिरची आणि टोमॅटो गार झालेला आहे, तो यामध्ये टाकून घ्यायचा. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची, त्यामध्ये तीन ते चार लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आणि मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. मीठ जेव्हा सर्व करतो तेव्हा टाकायचं. त्याने काय होतं, मीठ टाकलं की लगेच पाणी सुटायला लागतं या चटणीला. तर याच्यामध्ये मी मीठ आणि तेल टाकून घेतलेलं आहे वरून आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मीठ एका घासामध्ये नको जायला. तर आता हे मिरचीचं लोणचं आपण याच्यामध्ये सर्व करूया. कोणतंही लोणचं पट पराठ्यांसोबत छान लागतं, पण मिरचीचं जर असेल तर विषयच गंभीर असतो. तर आपला जी थाली आहे आजची रेडी आहे. हे मिरचीचं लोणचं बनवलेलं आहे, याचा व्हिडिओ जो आहे तो आपल्या चॅनलवर ऑलरेडी आहे, तुम्ही जाऊन तो बघू शकता. ह्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देणार आणि टोमॅटोचं कॅचअपसुद्धा आहे, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.